नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर आज एक असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कुठलंही काम करत असाल, नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल, शेती करत असाल, कुठलंही काम करत असाल, पण तुम्हाला पैशाची कधीही कमतरता राहणार नाही, भरभराट होईल. आणि ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे पैशाच्या भरभराटीसाठी, तर ती जर तुम्ही तुमच्या किचनमध्ये ठेवली तर अजून खूप चांगलं, जर तुमच्या आहारात तुम्ही घेतली तर अजून खूप चांगलं. तुम्ही श्रीमंत होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. तर काय आहे तो उपाय, तर मी तुम्हाला तो उपाय सांगणार आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण कुठलंही काम करू, आपल्याला प्रत्येकाला असं वाटत असतं की माझ्याकडं खूप पैसा असावा, धनधान्य समृद्धी असावी. तर आपल्याला यासाठी उपाय काय करायचा आहे, एक चांदीची डब्बी घ्यायची आहे आणि ह्या चांदीच्या डब्बीमध्ये आपल्याला मगजबी म्हणजे आपल्या टरबुजाच्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्यात 5 किंवा 7 आणि ह्या चांदीच्या डब्बीत ठेवायच्यात आणि त्याची हळद कुंकू लावून पूजा करायची आहे त्या चांदीच्या डब्बीत ज्या मगजबिया आपण ठेवलेल्या आहेत त्याची. आणि ही डब्बी आपल्याला आपण जिथे पैसे ठेवतो आपले त्या ठिकाणी आपल्याला ही डब्बी ठेवायची आहे. पण त्या अगोदर तिथं लाल किंवा हिरवं कापड आपल्याला अंथरून घ्यायचे आणि ही डबी आपल्याला तिथे ठेवायची आहे. धन आकर्षित होईल म्हणजे होईल. तर हे आपण करायचे. पण मग आता खूप जणांना असा प्रश्न पडेल की चांदीची डबी मग प्रत्येकाला शक्य आहे का? तर प्रत्येकाला शक्य नाही. मग त्यांनी काय करायचे, एक लाल रंगाची नोट घ्यायची, जशी आता आपल्यालाकडे कोणती लाल रंगाची नोट आहे ती पाहायची. आणि जरी नसेल लाल रंगाची नोट तर आपल्याला काय करायचे की एक नोट घ्यायची कोणती आणि तिला कुंकानी लाल करून घ्यायचे आणि त्या नोटेवर आपल्याला 5 किंवा 7 ह्या मगज बिया म्हणजे टरबुजाच्या बिया ठेवायच्यात आणि त्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि नंतर त्या नोटीची आपल्याला गुंडाळी करायची, अशी पुटळी करायची त्या नोटीची आणि तिला आपण वरून लाल दोऱ्याने गुंडाळून घ्यायचे, लाल दोऱ्याने बांधून घ्यायचे. आणि ही नोट आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो किंवा आपल्या पर्समध्ये, आपल्या पॉकेटमध्ये किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, आपल्या पैसे ठेवण्याच्या ठिकाणी गल्ल्यात ही नोट आपल्याला ठेवायची. ही नोट कधीही खर्च करायची नाही. यामुळे आपल्याकडं धन आकर्षित होईल. हे करायचे. किंवा मग आपल्याला काय करायचे, त्यावर त्या नोटेवर आपल्याला मगज बीचं पावडर आपल्याला टाकायचे. तर अशा एक बंडल तयार करायचे आपण 5-6 नोटांचं आणि त्यावर आपल्याला ह्या टरबुजाच्या बियांचं पावडर करून टाकायचं आणि त्याचं एक बंडल बनवायचे आणि हे आपण आपल्या सतत आपल्या पॉकेटात ठेवायचे. ह्यातले कुठलेही पैसे खर्च करायचे नाही. हा पण उपाय आपण करू शकतो. तिन्ही पद्धतीपैकी कुठलीही एक पद्धत तुम्ही वापरू शकता आणि तो उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण हे मगज बी आपल्याला पहिलं आठवत असेल आपण लहान असताना तर ह्या बिया आपण फोडून खायचो.
तर ह्या बिया आणि वाळवून ठेवत होतो आपल्या घरामध्ये, मसाल्यात वगैरे ह्या बिया वापरल्या जायच्या, आपल्या आहारात ह्या बिया वापरल्या जायच्या. तर तेच आपल्याला परत करायचे. जो कर्ता पुरुष आहे घरातला किंवा जी स्त्री आहे यांनी सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनीच जर घरात ह्या मगजबीचा आपल्या आहारात वापर केला तर धन आपल्याकडं सतत आकर्षित होईल, कधीही कमतरता येणार नाही. पण एक करायचं आपल्याला, जेव्हा आपण ह्या मगजबिया आपल्या घरामध्ये साठवणार आहेत किंवा ठेवणार आहेत, आपल्या घरातून ह्या कधीही संपू द्यायच्या नाही. जसं मीठ आपण कधीच असं कमी होऊ देत नाही, तर त्याच पद्धतीने ह्या मगजबियासुद्धा आपल्या घरातून कमी होऊ द्यायच्या नाहीत, सतत आपल्या घरात असल्या पाहिजे. फक्त एक करायचं की जेव्हा ह्या मगजबिया आपण आपल्या घरात ठेवणार आहेत त्या काचेच्या बरणीत ठेवायच्यात, म्हणजे लक्ष्मीकारक ह्या बियांना मानलं जातं. तर याची साठवणूक आपल्याला काचेच्या बरणीत करायची आहे. ह्या मगजबिया कुठल्याही किराणा दुकानात आपल्याला मिळून जातील, ऑनलाईनही मिळतात. तर ह्या मगजबिया आपण आपल्या सतत घरात ठेवायच्यात. कुठलंही काम करा, भरभराट नक्की होईल. नक्की हा उपाय करा. कसा वाटला नक्की सांगा.